एकूण जे काही प्रसंग घडला त्यानंतर मला कोणालाही काहीही बोलायची इच्छा नाही. आणि संकट काळात जी नाती असतात ना, ती आपणहून फोन करतात. म्हणजे भुजबळ साहेबांना मला फोन नाही करावा लागला, त्यांनी स्वतःहून फोन केला. किंवा अनेक जण, प्रवीण दरेकरचे असतील, अगदी आमच्या अमृता फडणवीस, अमृता वहिनी असतील, तर सगळ्या लोकांनी फोन केले. पण ठीक आहे, तरीही जर <laughs> त्यांना असं वाटत असेल की मी त्यांना फोन करायला पाहिजे होता, तर ठीक आहे. इथून पुढे असाही एखादा नियम असतो विचार.
विकास गोगावले असे म्हणतात की ते स्वतःच्या संरक्षणासाठी आज त्यांनी हा जो एक नाटक केलेला आहे, याकडे कसं बघताय?
आपण चांगल्या लोकांच्या आणि पात्रता असणाऱ्या लोकांवरती बोलणं पाहिजे. कुठल्या तरी अत्यंत तीनपाट आणि बालिश लोकांवर आपण बोलून आपला वेळ वाया घालवू नये.
नाही, आदित्यताई असं म्हणतायत की 4 तारखेला सुषमा ताईने आमच्यासोबत गुलाल खेळायला यावं. कसं बघतं त्यांच्या विधानाकडे?
मी सांगितलं ना की होय, नक्की आपण नक्की गुलाल खेळूया. मी स्वतः आनंद गीते काकांचा गुलाल त्यांच्याकडे घेऊन जाईल. काय त्यात?